नमस्कार, ज्ञानसेतू मराठीमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहोत. आज आपण प्राचीन इतिहासाविषयी काही माहिती करून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. अद्वैत तत्वज्ञान कोणी लिहिले? रामानुजाचार्य, नागार्जुन, वसुमित्रा, शंकराचार्य. योग्य उत्तर आहे शंकराचार्य. गुप्त युगात वराहमिहिराने लिहिलेला बृहत संहिता हा ग्रंथ कोणत्या विषयावर होता? खगोलशास्त्र, स्टेटक्राफ्ट, आयुर्वेदिक औषध प्रणाली, अर्थशास्त्र. योग्य उत्तर आहे खगोलशास्त्र. दक्षिणेतील विजयनगर राज्याची राजधानी कोणती होती? बँगलोर, म्हैसूर, हम्पी, विजापूर. योग्य उत्तर आहे हम्पी. हडप्पा संस्कृतीमधील महास्नानगृह कोणत्या ठिकाणी सापडले? हडप्पा, कालीबंगन, मोहेंजोदडो, दायमाबाद. योग्य उत्तर आहे मोहेंजोदडो. चिंतामणी पार्श्वनाथ भगवान हे जैन तीर्थक्षेत्र कोठे आहे? संगमपूर, पैठण, गंगापूर, कचनेर. योग्य उत्तर आहे कचनेर. सुरुवातीच्या वैदिक आर्यांचा धर्म प्रामुख्याने कोणता होता? भक्ती, प्रतिमा पूजा आणि यज्ञ, निसर्गाची पूजा आणि यज्ञ, निसर्गाची उपासना आणि यज्ञ. योग्य उत्तर आहे निसर्गाची पूजा आणि यज्ञ. छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यात असणारा देवगिरी किल्ला कोणत्या राजघराण्याने स्थापित केला? यादव घराणे, खिलजी घराणे, चालुक्य घराणे, तुगलक घराणे. योग्य उत्तर आहे यादव घराणे. हडप्पा संस्कृती कोणत्या नदीच्या खोऱ्यात विकसित झाली? सिंधू, चिनाब, सतलज, गंगा. योग्य उत्तर आहे सिंधू. जैनांच्या पवित्र ग्रंथाला काय म्हणतात? आगमसूत्र, अंगा, पर्वा, उपगा. योग्य उत्तर आहे आगमसूत्र. अजिंठ्याचे चित्र काय दर्शवते? रामायण, जातक, महाभारत, पंचतंत्र. योग्य उत्तर आहे जातक. संस्कृत कवी कालिदास यांनी नागपूरमधील रामटेक येथे खालीलपैकी कोणते काव्य रचले? मेघदूत, रामचरितमानस, राग दरबारी, कुमार संभव. योग्य उत्तर आहे मेघदूत. कोणत्या वेदांमध्ये औषधी वनस्पतींची माहिती दिलेली आहे? सामवेद, यजुर्वेद, ऋग्वेद, अथर्ववेद. योग्य उत्तर आहे अथर्ववेद. कैलास मंदिराची निर्मिती कोणाच्या राजवटीत झाली? राष्ट्रकूट, चालुक्य, पल्लव, मौर्य. योग्य उत्तर आहे राष्ट्रकूट. खालीलपैकी कोणता ग्रंथ बौद्धांचा धर्मग्रंथ आहे? ऋग्वेद, अरण्यके, त्रिपिटक, ऐने अकबरी. योग्य उत्तर आहे त्रिपिटक.
रामचरितमानस या अवधी भाषेतील साहित्याची निर्मिती कोणी केली? सूरदास, कालिदास, तुलसीदास, वीरदास. योग्य उत्तर आहे तुलसीदास. महाबलीपुरमची स्थापना कोणी केली? पल्लव, पांड्य, चोल, चालुक्य. योग्य उत्तर आहे पल्लव. प्राचीन संस्कृतीचे अवशेष सापडलेले जोर्वे हे ठिकाण कोणत्या तालुक्यात आहे? संगमनेर, अकोले, राहता, नेवासा. योग्य उत्तर आहे संगमनेर. बहुजन हिताय बहुजन सुखाय ही कोणाची शिकवण आहे? शंकराचार्य, गौतम बुद्ध, महावीर, गुरु गोविंद सिंग. योग्य उत्तर आहे गौतम बुद्ध. कोणत्या वेदामध्ये संगीताचा उल्लेख केलेला आहे? ऋग्वेद, सामवेद, अथर्ववेद, यजुर्वेद. योग्य उत्तर आहे सामवेद. पुढीलपैकी कोणत्या गुप्त राजाने महेंद्रादित्य ही पदवी घेतली? दुसरा चंद्रगुप्त, समुद्रगुप्त, कुमारगुप्त पहिला, स्कंदगुप्त. योग्य उत्तर आहे कुमारगुप्त पहिला. गौतम बुद्ध यांचे जन्मस्थळ कोणते? लुंबिनी, वैशाली, बोधगया, पाटलीपुत्र. योग्य उत्तर आहे लुंबिनी. गौतम बुद्ध आपल्या अनुयायांना उपदेश देताना कोणत्या भाषेचा वापर करत असत? पाली, मागधी, अर्धमागधी यापैकी नाही. योग्य उत्तर आहे पाली. महाभारतातील धृतराष्ट्र या राजाच्या पत्नीचे नाव काय होते? कुंती, माधुरी, गांधारी, हिडिंबा. योग्य उत्तर आहे गांधारी. बहामनी राज्याची स्थापना कोणी केली? कुतुबुद्दीन, महमूद गवान, आदिलशहा, हसन गंगू. योग्य उत्तर आहे हसन गंगू. अष्टाध्यायी या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? पतंजली, पाणिनी, व्यास, कपिल. योग्य उत्तर आहे पाणिनी. गौतम बुद्धांच्या आईचे नाव काय होते? महामाया, गौतमी, पांचाली, शुद्धलता. योग्य उत्तर आहे महामाया. आर्यांची कुटुंब व्यवस्था ही कोणत्या प्रकारची होती? मातृसत्ताक, पितृसत्ताक, भातृसत्ताक यापैकी नाही. योग्य उत्तर आहे पितृसत्ताक. कोणार्क येथील सूर्यमंदिर हे कोणत्या स्थापत्यशैलीचे उदाहरण आहे? नागर शैली, द्रविड शैली, बेसर शैली, गांधार शैली. योग्य उत्तर आहे नागर शैली. 7व्या शतकात इस्लामची शिकवण कोणी दिली? अकबर, बाबर, मोहम्मद पैगंबर यापैकी नाही. योग्य उत्तर आहे मोहम्मद पैगंबर.
महावीर वर्धमान हे जैन धर्माचे कितवे तीर्थंकर होते? पहिले, 24वे, 25वे, 23वे. योग्य उत्तर आहे 24वे. महाराष्ट्रातील सातवाहन राज्याची राजधानी कोणत्या ठिकाणी होती? प्रतिष्ठान, मगध, हम्पी, बदामी. योग्य उत्तर आहे प्रतिष्ठान. कलिंग युद्धाशी संबंधित नाव कोणते? आर्य चाणक्य, सम्राट अशोक, सम्राट पुलकेशी, सम्राट हर्षवर्धन. योग्य उत्तर आहे सम्राट अशोक. सम्राट अशोकाचे शिलालेख पुढीलपैकी कोणत्या लिपीत नाहीत? ब्राह्मी, खरोष्टी, देवनागरी, ग्रीक. योग्य उत्तर आहे देवनागरी. प्रसिद्ध अजिंठा या ठिकाणच्या लेण्या या प्रामुख्याने कोणत्या धर्माच्या आहेत? बौद्ध, हिंदू, जैन यापैकी नाही. योग्य उत्तर आहे बौद्ध. सातवाहन काळातील महत्त्वाचे शैक्षणिक केंद्र कोणते? नाशिक, वाराणसी, पैठण, नांदेड. योग्य उत्तर आहे पैठण. महाभारतातील 100 कौरवांच्या एकमेव बहिणीचे नाव काय? उत्तरा, उलुपी, दुःशला, चित्रगंधा. योग्य उत्तर आहे दुःशला. गौतम बुद्धांनी त्यांच्या 5 भिक्षूंना पहिला उपदेश कोणत्या ठिकाणी दिला? सारनाथ, हरिद्वार, काशी, वृंदावन. योग्य उत्तर आहे सारनाथ. जैन मतांनुसार डॅश हे शेवटचे तीर्थंकर मानले जातात. ऋषभदेव, नेमिनाथ, वर्धमान महावीर, पार्श्वनाथ. योग्य उत्तर आहे वर्धमान महावीर. ऋग्वेद कोणत्या काळात रचले गेले? ताम्रपाषाणयुग, लोहयुग, अश्मयुग, पाषाणयुग. योग्य उत्तर आहे लोहयुग. नकुल व सहदेव कोणाचे पुत्र होते? माद्री, कुंती, गांधारी, कैकई. योग्य उत्तर आहे माद्री. मुहम्मद पैगंबरांचे जन्मस्थान कोणते? काबा, मक्का, मदिना, बगदाद. योग्य उत्तर आहे मक्का. राजा कनिष्काची राजधानी कोणती होती? पेशावर, पाटलीपुत्र, मगध, वैशाली. योग्य उत्तर आहे पेशावर. श्रवणबेळगोळ या ठिकाणी कोणत्या राजाचा मृत्यू झाला? बिंदुसार, अशोक, अजातशत्रू, चंद्रगुप्त. योग्य उत्तर आहे चंद्रगुप्त. हडप्पा संस्कृतीत कोठे अग्निकुंड सापडले? बनावली, लोथल, कालीबंगन, सुरकोटाडा. योग्य उत्तर आहे कालीबंगन. चातुर्वर्ण चिंतामणी हा ग्रंथ कोणी लिहिला? हेमाद्री, बोपदेव, रामचंद्र, खोलेश्वर. योग्य उत्तर आहे हेमाद्री. चरक हा कोणाच्या दरबारातील राजवैद्य होता? चंद्रगुप्त मौर्य, कनिष्क, सातकर्णी, अशोक. योग्य उत्तर आहे कनिष्क. सातवाहन घराण्याचा संस्थापक कोण होता? सिमुक, हाल, सातकर्णी पहिला, गौतमीपुत्र. योग्य उत्तर आहे सिमुक.
कलिंग प्रदेश कोणत्या राज्याचे प्राचीन नाव आहे? पंजाब, बिहार, ओडिशा, महाराष्ट्र. योग्य उत्तर आहे ओडिशा. सातवाहन शिलालेखांची भाषा कोणती होती? पाली, तेलुगू, प्राकृत, तामिळ. योग्य उत्तर आहे प्राकृत. हडप्पा संस्कृतीमधील उत्खननामध्ये जहाजाची गोदी कोठे सापडली? मोहेंजोदडो, लोथल, हडप्पा यापैकी नाही. योग्य उत्तर आहे लोथल. आपणास हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.